लेक म्हणजे काय असते? लेक म्हणजे काय असते? आईसारखीच दुसरी माय असते. आई जन्माला पुरत नसते. आई जन्माला पुरत नसते, म्हणूनच एक लेक हवी असते. लहानपणी तिच्या खेळण्यात आपण आपलं बालपण शोधता येतं. तिच्या मेकअप बॉक्स सोबत आपलंही मेक ओव्हर होत असतं. आई बाबांना जोडणारी ती एक दुवा असते. आई बाबांना जोडणारी ती एक दुवा असते, म्हणूनच एक लेक हवी असते. मनातलं सगळं गुपित, मनातलं सगळं गुपित तिला सांगता येतं. शंकेचं निरसनही तिच्याकडूनच मिळू शकतं. तिच्या वयासोबत आपलंही अपडेट होत असते. तिच्या वयासोबत आपलंही अपडेट होत असते, म्हणूनच एक लेक हवी असते. ती हक्काने आपली साथ देत असते आनंदात. ती हक्काने आपली साथ देत असते आनंदात, तशीच आपल्या चुकाही समजावत असते हळुवार. मी मात्र तिला गृहीत धरत असते. मी मात्र तिला गृहीत धरत असते, म्हणूनच एक लेक हवी असते. एक दिवस तिला सासरी जायचं असतं. एक दिवस तिला सासरी जायचं असतं, परक घरही आपलं करायचं असतं. आपल्या संस्काराचा वारसा, आपल्याच संस्काराचा वारसा ती पुढं चालवत असते. मी तिचं आणि ती माझं माहेरपण जपत असते. मी तिचं आणि ती माझं माहेरपण जपत असते, म्हणूनच एक लेक नक्कीच हवी असते. एक लेक हवी असते. धन्यवाद मित्रांनो. लेकीबद्दल केलेली ही सुंदरशी कविता तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन हटके व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच. Thank you friends, thanks for watching.